नमस्कार, आपण पाहतात YUGANDHAR MAHARASHTRA NEWS. पाहूयाचे काय ठळक घडामोडी. बातमी उल्हासनगर येथून आहे. मुलीने मुस्लिम धर्म स्वीकारल्याने कुटुंबाची पोलिसात तक्रार. विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात 10 जणांविरुद्ध गुन्हा दाखल. उल्हासनगर शहरात राहणाऱ्या एका कुटुंबाने त्याच्या मुलीने मुस्लिम धर्म स्वीकारल्याने आणि त्याचा गैरवापर होत असल्याच्या संशयावरून विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. फिर्यादीच्या मते त्याची मुलगी दृष्टी हिने मुस्लिम धर्म स्वीकारल्याची माहिती मिळाल्यानंतर त्यांनी तिचा परत येण्याची आशा धरली होती. परंतु दृष्टी आणि तिचे साथीदार फिर्यादींना तिच्या सध्याच्या वास्तव्याबाबत काहीच माहिती देत नव्हते. अखेर त्यांनी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात धाव घेत गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात दृष्टी चौधरी, सलीम चौधरी, शबाना शेख, शबाना शेख हिची मुलगी महेक शेख, शबाना शेखची बहीण आमिना, हफिदा खातून, हफिदा खातूनचा पती वशीम, बाबूदास काजी, इलियास निजामी, ॲडव्होकेट कमरुद्दीन अन्सारी या 10 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यापैकी आरोपी मुलगी दृष्टी आणि सलीम चौधरी यांना अटक करण्यात आली आहे. दोघांना न्यायालयात हजर केले असता 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या प्रकरणामुळे उल्हासनगर शहरातही मुस्लिम धर्मांतर करणारी टोळी सक्रिय असल्याची चर्चा शहरात रंगली आहे.
नमस्ते, मैं कल्पना चौधरी, मेरे पति विजय चौधरी, हम लोग महाराष्ट्र उल्हासनगर कुर्ला कैंप 4 में रहते हैं। मेरी बेटी दृष्टि चौधरी, हम लोग ब्राह्मण समाज से है। मेरा बेटी को हमारे आजू बाजू के इस मुसलमान लोगों ने इस्लाम कबूल करवाया है। एक साल से बेटी लापता है, कहाँ है कुछ भी है हमको कुछ भी पता नहीं है। हम दर दर के ठोकरे खा रहे हैं, हर संगठनों के पास, हर नेताओं के पास गए, हमको कहीं से भी मदद नहीं मिल पा रही है। हमारे बेटी कहाँ है, किस हालत में है। बीच में कॉल आते थे, कॉल हम लोग कॉल कंटिन्यू किए जाते हैं, हमको ब्लॉक किया गया है, किंतु बेटी कॉल तो उठाती है किंतु बात नहीं करती। ऐसा लगता है कि उसको ब्लैकमेल किया जाता है। वो फोन उठाती है, उसका फोन कोई दूसरा ही हैंडल करता है। कुछ भी पता नहीं लग पा रहा है हमको। पुलिस।